मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत श्री समर्थ रामदास स्वामी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले ठिकाण म्हणजेच शिवथरघळ आणि त्याची संपूर्ण माहिती. याच ठिकाणी श्री समर्थ रामदास स्वामींनी दासबोध हा ग्रंथ लिहिला. शिवथरघळ येथे आल्यावर समोरच आपल्याला एक प्रवेशद्वार लागते आणि त्यालाच लोखंडी गेट लावलेला दिसतो. प्रवेशद्वारातून थोडा पुढे चालत गेल्यावर डाव्या बाजूलाच आपल्याला एक सभागृह बघायला मिळते. येथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला पायऱ्या लागतात. या पायऱ्या एकूण शंभर असल्याचे सांगितले जाते. पायऱ्यांच्या दोन्ही बाजूला लोखंडी रॉड लावलेले आहेत. तसेच मध्ये बसण्यासाठी बाकडे देखील आहेत. येथून थोडा पुढे गेल्यावर समोरच बसण्यासाठी असलेला एक बाकडा बघायला मिळतो. तेथून थोडा पुढे गेल्यावर शिवथरघळ सुंदर मठ सेवा समितीने स्थापन केलेल्या इमारतीमध्ये जाऊन पोहोचतो. येथून राजगड, रायगड, तोरणा आणि प्रतापगड हे किल्ले समान अंतरावर आहेत. या इमारतीमध्ये समोरच आपल्याला समर्थ रामदास स्वामींचे मंदिर बघायला मिळते. या मंदिरामध्ये समर्थ रामदास स्वामींची माहिती लिहिलेली आहे. तसेच या मंदिरामध्ये समर्थ रामदास स्वामींची मूर्ती बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देखील बघायला मिळते. त्याच्या बाजूनेच घळीकडे जाणारा रस्ता लागतो. येथे बऱ्याचशा स्त्रिया पिठलं भाकरी विकायला बसलेल्या असतात. येथे बाजूलाच जेवण करण्यासाठी टेबल देखील आहेत. येथूनच घळीकडे जाण्यासाठी सरळ रस्ता लागतो.
या रस्त्याने थोडा पुढे गेल्यावर त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला रामगंगा नावाचा धबधबा बघायला मिळतो. हा धबधबा पावसाळ्यामध्ये खूपच सुंदर दिसतो. येथील शांत परिसरात हा धबधबा आपल्याला अस्तित्वाची जाणीव करून देतो. शिवथरघळ हे येथील निसर्ग सौंदर्यामुळे आणि पावसाळ्यात कोसळणाऱ्या धबधब्यामुळे पर्यटकांना आकर्षित करते. येथे दरवर्षी पावसाळ्यामध्ये भरपूर पर्यटक येतात. येथे घळीजवळ आल्यावर आपल्याला दरवाजा लागतो. या दरवाजातून आतमध्ये गेल्यावर आपण या घळीमध्ये जाऊन पोहोचतो. हे ठिकाण समर्थ रामदास स्वामी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले आहे. या गुहेच्या समोरच्या भिंतीमध्ये आपल्याला समर्थ रामदास स्वामी यांचे सिंहासन बघायला मिळते. समर्थ रामदास स्वामी हे सन सोळाशे एकोणपन्नास मध्ये या घळीमध्ये वास्तव्यास आले. येथे समोरच आपल्याला पादुका बघायला मिळतात. त्याच्या समोरच आपल्याला समर्थ रामदास स्वामींची मूर्ती बघायला मिळते. त्याच्याच बाजूला कल्याण स्वामींची मूर्ती बघायला मिळते. त्यांच्याच बाजूला हनुमानाची मूर्ती बघायला मिळते. याच ठिकाणी दासबोध सारख्या महान ग्रंथाची निर्मिती झाली. त्यांच्याच बाजूला राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांच्या मूर्त्या बघायला मिळतात. या सर्व मूर्तींना आपल्याला प्रदक्षिणा घालता येते. प्रदक्षिणा घालताना आपल्याला येथून खाली वाकून जावे लागते. मूर्तींच्या मागे अंधार असल्यामुळे तेथे लॅम्प लावलेले आहेत.
थोड्या वेळातच आपली प्रदक्षिणा पूर्ण होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण मोहिमेवर जाताना याच ठिकाणी येऊन समर्थ रामदास स्वामी यांचा आशीर्वाद घेतला होता. या ठिकाणाला दासबोधाची जननी असे देखील म्हटले जाते. या घळीच्या वरील डोंगर सपाटीवर चंद्रराव मोऱ्यांच्या वाड्यांचे अवशेष आहेत.